shreeswamisamarath. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 ऑगस्ट वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत पुत्रदा एकादशी. वर्षातून दोनदा पुत्रदा एकादशीचं व्रत केलं जातं, एक श्रावण महिन्यामध्ये आणि दुसरी म्हणजे पौष महिन्यामध्ये. असे वर्षातून दोनदा या पुत्रदा एकादशीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. या पुत्रदा एकादशीचे मुख्य महत्त्व म्हणजे या व्रताने पुत्रप्राप्ती होते असं मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहते आणि त्यांचे आयुष्य देखील वाढत असते आणि त्यामुळे दिवशी पती आणि पत्नीने आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी त्यांना दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करावी. ज्यांना संतानप्राप्ती होत नाही किंवा पुत्रप्राप्ती होत नाही अशांनी या दिवशी म्हणजेच पती आणि पत्नीने मिळून व्रत करावं आणि भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी. मंदिरामध्ये जाऊन तांदूळ किंवा गहू दान करावे, यामुळे पुत्रप्राप्ती होते किंवा संतानप्राप्ती जी आहे तर ती होत असते असं म्हटलं जातं. धार्मिक दृष्टीने पुत्रदा एकादशी ही अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी खास करून मुलांसाठी काही उपाय केले जातात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार पुत्रदा एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा एक दिवा. सर्व दोष, विघ्न, संकट, अडचणी दूर होतील. अभ्यासात प्रगती, नोकरीत भरभरून यश मिळेल. मुलांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला आपण देवासमोर दिवा लावत असतो आणि म्हणून मुलांसाठी देखील या वेळेमध्येच आपण दिवा लावला तर याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होते.
जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी उद्या पुत्रदा एकादशीला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमची मुलं किती लहानातली लहान असेल किंवा मोठ्यातली मोठी मुलं असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तसेच ज्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे तर त्यांनी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिवा हे ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते आणि दिव्यासारखे ज्ञान, प्रकाश आणि सकारात्मकता आपल्या मुलांमध्ये यावा, मुलांचं आयुष्य देखील दिव्यासारखं लख्ख व्हावं यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या पुत्रदा एकादशीला ज्या घरामध्ये मुलांसाठी हा दिवा लावला जाईल त्या मुलांमध्ये असणारी सर्व नकारात्मक ऊर्जा, वाईट संकट, अडचणी संपूर्णपणे नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. प्रत्येक आई-वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळावं, त्यांच्यावर कोणतेही संकट, अडचणी येऊ नये यासाठी आई-वडील भरपूर प्रयत्न करत असतात. परंतु कधीकधी आपण कितीही प्रयत्न केले तरीही मुलांची हवी तशी प्रगती होत नाही किंवा त्यांना हवं तसं यश जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून जर आपण विशेष तिथीवरती काही उपाय मुलांसाठी केले तर नक्कीच मुलांच्या प्रयत्नांना यश जे आहे तर ते मिळत असतं. आणि पुत्रदा एकादशी ही खास करून मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी ही तिथी जी आहे तर ती मानली जाते. आणि म्हणून तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल, सतत हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मुलांना सतत बाहेरची नजर बाधा होत असेल किंवा मोठी मुलं आहेत, शाळेत जातात परंतु त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही, मुलं जे काही वाचतात ते त्यांच्या लक्षात राहत नाही किंवा शिकलेली मुलं आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, यासारख्या सर्व समस्या मुलांच्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही उद्या पुत्रदा एकादशीला मुलांसाठी हा दिवा लावता तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होत असतात आणि आपल्या मुलांना ते भरभरून आशीर्वाद देत असतात आणि यामुळेच मुलांची प्रगती जी आहे तर ती होत असते. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पंती नसेल तर इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्ही घेऊ शकता.
आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा प्रयत्न करा, जर तूप नसेल तर तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 9 वाती लावायच्या आहेत. 9 लांब वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या वाती तुम्हाला एकत्र करून त्या 9 वातींची एक वात जी आहे तर ती बनवायची आहे. यानंतर ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहेत आणि हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत. त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही आणि स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मूठभर चणा डाळ, ज्याला हरभरा डाळ देखील म्हटलं जातं, तर ती ठेवायची आहेत आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला हा दिवा घेऊन तुळशीपाशी जायचा आहे. हा दिवा सोबत नेताना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलेसुद्धा घेऊन जायचे आहेत. गेल्यानंतर तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. फुलं असतील तर फुलं अर्पण करायचं आहेत. यानंतर तुळशीला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. लांबूनच लावायचं आहे, कारण एकादशीला तुळशीला स्पर्श केला जात नाही, म्हणून साईडनेच हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप किंवा अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायच्या आहेत. यानंतर तिथे तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. 16 वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर या 2 लवंगा तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्यामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, विघ्न दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तसेच तुमची मुलं तुमच्या जवळ असेल तर मुलांना सुद्धा या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पाया पडायचा आहेत आणि त्यांची प्रगती होण्यासाठी त्यांना स्वतःलाच प्रार्थना करायला लावायच्या आहेत. आता जर तुमची मुलं बाहेरगावी असेल तर आई किंवा वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता घरामध्ये 2 मुलं आहेत, मग 2 दिवे लावायचे का? तर नाही, तुम्ही एकच दिवा लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तरीसुद्धा तुम्हाला एकच दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उद्या पुत्रदा एकादशीला संध्याकाळी करायचा आहे.
तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर मग घरात पुरुषांनी किंवा स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या झाडाखाली सुद्धा तुम्ही उद्या आवर्जून एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा जो आहे तर तो नक्की लावा, कारण या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी वास करत असते. दर एकादशीला त्या झाडाखाली दिवा लावल्याने आपल्या घरातील दरिद्रता, इडापिडा, नकारात्मकता, आर्थिक समस्या या निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन उपाय जे आहेत तर ते उद्या पुत्रदा एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.